मी गोपाल गिरडे, अल्लीपूर शंकरपट व्यवस्थापन कमिटी यांनी माझ्याकडे सचिव म्हणून जबाबदारी दिलेली आहे. आम्ही गेल्या चार वर्षापासनं हा कृषी महोत्सव साजरा करत असतो. यामध्ये आम्हाला भरपूरसे गावातील लोकांचं सहकार्य असतात. दानदाते, बक्षीसदाते व सर्व आर्थिक दात्यांकडून आम्हाला सहकार्य नेहमीच असतं. आम्ही दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये कृषी महोत्सव या याच्यात आम्ही शंकरपट, कृषी प्रदर्शनी, फूड फेस्टिवल व विदर्भस्तरीय महिला व पुरुष या दोन्ही गटासाठी आम्ही शेतकरी यांच्यासाठी सुद्धा आम्ही खूप साऱ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि सोबतच या शेतकऱ्यांच्या आरोग्याचीही काळजी आम्ही घेण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी. त्या त्यामध्ये आम्ही आर मोफत आरोग्य शिबिर हे सुद्धा लावलेलं आहे. बस, माझं एवढंच बोलून दोन शब्द संपवतो.